लाडकी पहिजे सर्वांसाठी अत्यंत महत्वाची खुश खबर आलेली बघा आणि नेहमीप्रमाणे सर्वात अगोदर अपडेट देत आहे आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे पहिल्यांदा वितरणाचे सध्या थोड्याच वेळापूर्वी नोव्हेंबरच्या सतराव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे पुरावा आपण दाखवणार आहे काळजी करायची गरज नाही आपण आज किमान तुम्ही सर्व खुश पाहिजे की वितरणाला सुरुवात झालेली आहे आपण खूप दिवसापासून या वितरणाची वाट पाहत होतो बरेचशा लाभार्थ्यांना वाटत होतं की दोन तीन महिन्याचे हप्ते पेंटिंग पडतील दोन महिन्याचे पडलेलेच आहे पण त्याच्यामध्ये पण कोणते हप्त्याचे वितरण झालेलं त्यामुळे हप्ते काय आपण आपण बोलूयात सर्वात सुरुवात झालेली एकदा पुरावा दाखवतो बघा लाडकी नेहमी योजनेचं फक्त सतराव्या हप्त्याचं वितरण होत आहे सध्या परत सांगतोय सतराव्या हप्त्याचे आणि किती रुपये मिळत आहेत हे बघा पंधराशे रुपये मिळत आहे बघा लाडकी भजी योजनेचे किती रुपये पंधराशे रुपये कधी वितरण सुरू झालं परत तारीख बघून एकतीस डिसेंबर तारी एक आज तारीख किती आहे एकतीस डिसेंबर महिन्याच्या अगदी शेवटी लगावी वर्षाच्या अगदी शेवटी लगावी पण मात्र वितरण सुरू झालेलं आहे त्यामुळे सर्व आज लाटक्या खुश पाहिजे आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे बऱ्याचशा बरेच वाटतात असेल की सर तीन हजार रुपये मिळायला पाहिजे एकत्रित त्यावर पण आपण बोलूया सर्वात महत्वाचं म्हणजे आज तुमची सर्व लाडक्या बाई खुश पाहिजे कारण आज जे आहे फायनली वितरणाला सुरुवात झालेली आहे आता तुमच्यापैकी काही लाडक्या बहिणी अशा पण असतील की सर आम्हाला अजून पैसे आणले मग आम्हाला कधीपर्यंत येणार थोड्याच वेळापर्यंत वितरण सुरू झालेलं आहे त्यामुळे तुम्हाला पण पैसे येतील काही खायची खायची गरज नाही नेमकं वितरण चालू झालेलं आहे वितरण हे पुढील जे आहे काही दिवस अजून चालूच राहील त्यामुळे कोणी काही खायची करू नका या वितरणाच्या संदर्भात प्रचंड तुमच्या मनामधले प्रश्न आहेत ते मी एक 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 प्रश्न घेणार आहे या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात काय असेल असेल तर नेहमी तुम्हाला विचारू शकता धन्यवाद